विनंती करतो की त्यांनी पुष्पगुच्छ देऊन त्यांचं स्वागत करावं. तळे पोलीस पाटील यांचं या ठिकाणी स्वागत होत आहे. खालेपटावरून पप्पू रायबाकर आणि राजीव सुतार यांचं आगमन झालेलं आहे. मी बाळाजाट यांना विनंती करतो त्यांचंही पुष्पगुच्छ देऊन स्वागत करावं. या ठिकाणी पारकर बुवांचंही आगमन झालेलं आहे.
या ठिकाणी विनंती आहे, सुशांत तांबे आपण कुठे उपस्थित असताना विनंती आहे, स्टेजच्या समोर आपले सहकारी वाट बघताय.